कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वैद्यकीय प्रक्रियांसाठी दरांमध्ये सुधारणा केली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आलाय. उच्च न्यायालयाने समीर वानखेडे यांना आदेश दिलेत. हिरव्या फटाक्यांचा वापर करण्यास परवानगी देण्यासाठी सरकार न्यायालयात जाणार आहे. दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्कारांची घोषणा केली आहे. करुण नायर पुन्हा कर्नाटकमधून खेळणार आहे. सापाच्या विषाच्या मुद्द्यावरून सलमान खानने एल्विश यादववर टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सात ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी आनंदाची. लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने त्यांच्या आरोग्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता सरकारी आरोग्य कार्ड वापरून उपचार घेणे पूर्वीपेक्षा सोपे होईल. गेल्या पंधरा वर्षांपासून लागू असलेले जुने उपचार दर सरकारने बदललेत. या जुन्या दरांमुळे मोठ्या समस्या निर्माण होत होत्या. सरकारने दोन हजार वैद्यकीय पॅकेजेससाठी नवीन दर जाहीर केलेत. तेरा ऑक्टोबरपासून हे पॅकेजेस सर्वत्र लागू केले जातील. या सरकारी निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आता उपचारांसाठी खिशातून पैसे खर्च करावे लागणार नाहीत. त्यांना आता घरोघरी भटकावे लागणार नाही. आतापर्यंत सर्वात मोठी समस्या अशी होती की जेव्हा एखादा कर्मचारी किंवा पेन्शनधारक त्यांच्या सी जी एच एस कार्डसह मोठ्या खाजगी रुग्णालयात जात असे, तेव्हा रुग्णालय अनेकदा कॅशलेस उपचार देण्यास नकार देत असे. ते म्हणायचे की सरकारची परतफेड खूप कमी आहे, म्हणून त्यांनी प्रथम स्वतःच्या खिशातून पूर्ण रक्कम द्यावी आणि नंतर ती सरकारकडून घेत राहावी. यामुळे आजारी व्यक्ती किंवा त्यांच्या कुटुंबाला उपचारांसाठी मोठी रक्कम व्यवस्था करावी लागली. नंतर त्यांना ते पैसे परत मिळवण्यासाठी महिनोन महिने सरकारी कार्यालयांमध्ये धाव घ्यावी लागली. आता सरकारने दर वाढवले आहेत, ज्यामुळे हे निमित्त संपुष्टात येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेची. मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर हरकती आणि सूचनांवर सुनावणी झाल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने अंतिम प्रभाग रचनेची अधिसूचना जाहीर केली आहे. पालिकेच्या निवडणुकीसाठी आयोगाने प्रभाग रचनेस मंजुरी दिली आहे. आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला वेग येणार आहे. प्रभाग रचनेनंतर प्रभागांच्या आरक्षण सोडतीकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागलंय.
मुंबई महापालिकेने आगामी निवडणुकीसाठी प्रभागांच्या भौगोलिक सीमांबाबतचा प्रारूप आराखडा ऑगस्ट महिन्यात प्रसिद्ध केला होता. या आराखड्यावर हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी नागरिकांना चार सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. प्रभाग रचनेच्या प्रारूपावर चारशे चौऱ्याण्णव सूचना आणि हरकतींवर दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर असे तीन दिवस सुनावणी झाली. राज्य सरकारने आणि राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेच्या प्रारूपाला अंतिम स्वरूप दिलंय. त्यामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेला आता वेग येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे न्यायालयाने समीर वानखेडेंना दिलेल्या आदेशाची. मद्य परवाना रद्द केलेल्या संदर्भात भारतीय महसूल सेवा अधिकारी समीर वानखेडे यांनी दाखल केलेल्या याचिकेची उच्च न्यायालयाने दखल घेतली. याचिकेप्रकरणी महाराष्ट्र उत्पादन शुल्क विभागाच्या एका निरीक्षकाला नव्याने नोटीस बजावली. तसेच वानखेडे यांच्या वयाबाबत प्रश्न उपस्थित करून त्यांना रद्द केलेल्या परवान्याची प्रत सादर करण्याचे आदेशही न्यायालयाने दिले. हा परवाना वानखेडे यांच्या आईच्या नावे काढला होता. अल्पवयीन असूनही वानखेडेंचे नाव त्यात नंतर जोडले होते. त्यामुळे अल्पवयीन असतानाच वानखेडे हे मद्यालय चालवत असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. यामुळेच त्यांचा मद्य परवाना रद्द करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्याविरोधात वानखेडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती रणजितसिंह भोसले यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. हे प्रकरण राजकीयदृष्ट्या प्रेरित असून परवाना रद्द करण्याच्या निर्णयाला कायदेशीर आधार नाही. वास्तविक वानखेडे यांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण होण्याच्या काही महिने आधी परवान्यासंदर्भात एका शपथपत्रावर स्वाक्षरी केली होती. त्यावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचे त्यांच्या वतीने ॲडव्होकेट आबाद पोंडा यांनी न्यायालयाला सांगितले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्ली सरकारची. दिवाळीत हिरव्या फटाक्यांचा वापर करण्यास परवानगी देण्यासाठी दिल्ली सरकार सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी ही घोषणा केली. त्यांनी सांगितले की दिल्ली सरकार हिरव्या फटाक्यांबाबत सर्वोच्च न्यायालयात त्यांचे लेखी निवेदन सादर करेल. सार्वजनिक सहभागासह आणि सरकारी नियमांचे पालन करून प्रमाणित हिरव्या फटाक्यांचा वापर करण्याची परवानगी मागेल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्काराची. दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्काराची घोषणा सोमवारपासून सुरू झाली. मानवतेला लाभदायक ठरणाऱ्या शरीरक्रिया विज्ञान आणि वैद्यकशास्त्र या क्षेत्रात योगदान देणाऱ्या तीन व्यक्तींची घोषणा करण्यात आली आहे. नोबेल प्राधिकरणाच्या मते या वर्षीचा नोबेल पुरस्कार मेरी ई ब्रुंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना देण्यात येईल. या तिघांनाही रोगप्रतिकारक सहनशीलतेशी संबंधित शोधांसाठी हा पुरस्कार देण्यात येणार असल्याचे प्राधिकरणाने सांगितले.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताच्या कसोटी संघातून वगळण्यात आलेल्या करुण नायर याची कर्नाटकच्या संघात पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे. आगामी रणजी मोसमासाठी कर्नाटक संघाची घोषणा करण्यात आली. यामध्ये त्याच्या नावाचा समावेश करण्यात आलाय. करुण नायर मागील रणजी मोसम विदर्भ संघाकडून खेळला. या दरम्यान विदर्भ संघाने रणजी करंडकावर मोहरही उमटवली. मात्र आता करुण नायर याची घर वापसी झाली आहे. तो आपल्या मूळ संघातून खेळणार आहे. मयंक अगरवाल याच्याकडे मात्र कर्नाटक संघाचे नेतृत्व कायम ठेवण्यात आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सलमान खानने एल्विश यादववर केलेल्या टीकेची. एल्विश त्याच्या सिस्टम हँगिंग स्टाईलसाठी ओळखला जातोय, परंतु बिग बॉस होस्ट सलमान खानने त्याला अशा प्रकारे टोमणे मारले की एल्विश शांतच झाला. सलमान खानने एल्विश यादवचे बिग बॉसच्या मंचावर स्वागत करताना म्हटले, एल्विश यादवचे स्वागत आहे, सिस्टीमला ताबडतोब फाशी द्या. सलमानच्या स्वागताने खुश होऊन एल्विशने उत्तर दिले की तो घरात विष घेऊन जात नव्हता, तर तो घरातील सदस्यांना अँटीडोट देण्यासाठी तिथे होता. हे ऐकून सलमानने लगेच त्याला चिडवले आणि म्हटले, तुला विषाचा खूप मोठा इतिहास आहे. सलमानच्या थेट टीकेवर एल्विश यादव काही सेकंद गप्प बसला, नंतर हसला आणि म्हणाला, खूपच. सलमान पुढे म्हणाला, मला माहीत नव्हते की तू बरा करू शकतोस, तुझ्याकडे एक अँटीडोट देखील आहे, याची खूप चर्चा होत आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.